नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की police bharti, police bharti 2023 म्हणा किंवा police bharti 2024 म्हणा, police bharti या विषयाला घेऊन आपण बघितलं तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आत्ता भरपूर एक खळबळ चालू आहे, कारण की मोर्चे निघत आहेत, भरपूर अशा गोष्टींच्या मागण्या होत आहेत की police bharti सुरू व्हावी, या सगळ्या गोष्टी व्हाव्या. साहजिक आहे, होणारच, कारण की जवळजवळ 2 ते 3 वर्ष झाली मित्रांनो police bharti आपल्या महाराष्ट्रामध्ये आली नाही आहे. कोविडच्या आधी 2019ची आली होती, त्याच्यानंतर 2020ची, 21ची, 22ची आपण म्हणू शकतो. त्यामुळे 2023मध्ये police bharti होणं शक्यता होती, परंतु ती झाली नाही आपण असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पण आता झालं आहे काय मित्रांनो की police bharti कधी येईल, काय येईल याच्याबद्दल कोणालाच फिक्स माहीत नाही आहे. कारण की जेवढेही यूट्यूबवरती व्हिडिओ येत आहेत, जेवढेही न्यूज येत आहेत, कोणाकडेच काही पूर्णपणे म्हणजे 100% जी खबर असते किंवा जी न्यूज असते ती कोणाकडेच नाही आहे. कारण police bharti जी आहे कधीही केव्हाही येऊ शकते. परंतु ज्याप्रमाणे आत्ता आपण एक व्हिडिओ बघणार आहोत, त्याच्यानंतर GR बघणार आहोत, त्याच्यावरून एक अंदाज लावू शकतो की आपली police bharti कधी येऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला एक सांगेन की police bharti जेव्हा येईल तेव्हाही आपल्याला police bharti द्यायची असेल तर ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अडकत बसू नका. म्हणजेच काय, मोर्चे काढणे किंवा अफवा पसरवणे किंवा एखाद्या गोष्टींचा बंद करणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी बनलेल्या नाही आहेत. आपलं एकच टार्गेट ठेवा, police bharti जर टार्गेट असेल तर पूर्णपणे अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट करा. असं समजा की हा जो गॅप मिळतोय आपल्याला, तो गॅप आपल्याला तयारी करण्यासाठी मिळतोय आणि ती तयारी जर परफेक्ट असेल तर पहिल्या प्रयत्नातच आपल्याला police bharti मिळू शकते. आता मित्रांनो थोडक्यात बघूया की तो व्हिडिओ काय आहे. त्याच्यानंतर एक GR बघणार आहे आपण, त्या GRवरून अंदाज लावू शकतो की police bharti कधी येऊ शकते.
जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की पोलीस विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा 11 डिसेंबर 2023चा GR आहे. 10 पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता एकूण 5,000 प्रशिक्षणार्थींनी 2 टप्प्यात वाढवण्यास प्रशासकीय मान्यता देण्याचा हा GR आहे. बघूया काय आहे आपण थोडक्यात. तर महाराष्ट्र राज्य पोलीस दलात नव्याने भरती झालेल्या पोलीस शिपाई व चालक पोलीस शिपाई यांना मूलभूत प्रशिक्षण तसेच पोलीस अंमलदार यांना सेवा अंतर्गत प्रशिक्षण देण्याकरिता एकूण 10 पोलीस प्रशिक्षण केंद्र कार्यरत आहेत. सदर 10 प्रशिक्षण केंद्राची एकूण क्षमता 8400 इतकीच आहे. महाराष्ट्र पोलीस दलात नव्याने भरती झालेल्या पोलीस शिपाई व चालक पोलीस शिपाई यांना पूर्ण संख्येने 2 सत्रामध्ये मूलभूत प्रशिक्षण पूर्ण करण्यास 1.5 वर्ष इतका कालावधी व भरती प्रक्रियेकरिता अंदाजे 6 महिने असा मिळून एकूण 2 वर्षाचा कालावधी लागतो. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पोलीस शिपाई व चालक पोलीस शिपाई संवर्गाची नव्याने 12 ते 15 हजार इतकी पदे रिक्त होतात व त्या अनुषंगाने पुन्हा मोठ्या संख्येने भरती प्रक्रिया पार पाडणे व प्रशिक्षण देणे क्रमप्राप्त ठरते.
सद्यस्थितीत सन 2023मध्ये राज्य पोलीस दलात नव्याने भरती झालेल्या पोलीस शिपाई व चालक पोलीस शिपाई यांचे सर्व पोलीस प्रशिक्षण केंद्रात पूर्ण क्षमतेने मूलभूत प्रशिक्षण सुरू असल्याने पोलीस अंमलदारांच्या सेवा अंतर्गत प्रशिक्षणामध्ये माहे जून 2023पासून खंड पडला आहे. सदरचे सेवांतर्गत प्रशिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तथापि भविष्यातील देखील मूलभूत प्रशिक्षण पूर्ण क्षमतेने सुरू राहणार असल्याने पोलीस अंमलदारांचे सेवा अंतर्गत प्रशिक्षण घेणे शक्य होणार नाही. त्यामुळे भविष्यात नवनियुक्त पोलीस अंमलदार यांचे मूलभूत प्रशिक्षण विहित वेळेत पूर्ण करणे व पोलीस अंमलदारांना सेवांतर्गत प्रशिक्षण देणे या दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी शक्य होण्याकरता अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व संचालनाच्या कार्यालयाच्या संदर्भात दिनांक 18/10/2023 रोजी पत्रान्वये पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता पहिल्या टप्प्यात 2500 व दुसऱ्या टप्प्यात 2500 इतकी वाढवण्यात येऊन नव्याने सर्व सोयी सुविधा निर्माण करण्यास मान्यता देण्याचा प्रस्ताव शासनाने सादर केला आहे. त्यानुसार पोलीस प्रशिक्षण केंद्राची प्रशिक्षणाची क्षमता 5000 वाढवण्यास मान्यता देण्याची बाब ही आहे. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, आपण इथं बघू शकतो की 5000 ट्रेनीज इथे वाढू शकतात, परंतु ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कशाप्रकारे काय गोष्टी, किती गोष्टींच्या अडचणींचा सामना करावा लागतो, त्यासुद्धा इथे लक्षात घेऊन ह्या पुढच्या गोष्टी होणार आहेत. तर यामध्ये आपण बघूया कोणकोणत्या पोलीस स्टेशनची इथे नावं आहे, पोलीस केंद्रांची इथे नावं आहेत. तर यामध्ये पोलीस प्रशिक्षण मरळ इथे पहिल्या टप्प्यात 500, दुसऱ्या टप्प्यात 500 म्हणजे 1000 जे ट्रेनीज आहेत त्यांच्या इथे वाढणार आहे. त्यानंतर पोलीस प्रशिक्षण केंद्र नाव नियोजन दौंड इथे 800 पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या आणि त्याच्यानंतर पहिले 800 होते, त्याच्यानंतर 500 वाढवणं म्हणजे 1300 इथे होणार आहेत. पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर इथे सध्या जे आहे ते 1200 आहेत, त्यानंतर वाढवून तिथे 500 मिळणार आहेत, म्हणजे जवळजवळ 1700 प्रशिक्षणार्थी इथे ट्रेनिंग करू शकतील. त्यानंतर जालनामध्ये 1200 सद्यस्थितीत 1200 आहेत, 500 इथे वाढवून देतील, त्यानंतर 1700 टोटल होऊन जाईल. त्यानंतर नागपूरच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये 1200 सध्या वर्तमानात 1200 इथे ट्रेनिंग आहेत, तर 500 इथे वाढवून देतील, 1700 होऊन जातील. म्हणजे पहिल्या एकूण टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर 7400 होणार आहेत. दुसरा टप्पा आहे तिथे खंडाळ्यामध्ये जवळजवळ आत्ता 600 आहेत, ते 500 वाढवून देऊन 1100 होणार आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं मित्रांनो तर प्रत्येक ट्रेनिंग सेंटरमध्ये 500 विद्यार्थ्यांची संख्या जी वाढवली जाणार आहे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये, अशी एकूण जवळजवळ 13,600 जे आहेत ते इथे आपण 13,400 जे आहेत ट्रेनीज इथे होऊ शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो हा GR आहे, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. मित्रांनो हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे हा GR होता. याच्यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो तर 23,000पर्यंत भरती आतापर्यंत झालेली आहे, परंतु त्या व्हिडिओमध्ये आपले जे श्री देवेंद्र फडणवीस आहेत यांनी जे सांगितलं आहे की लवकरच आपण भरती करू, कारण की जो आलेला लोड आहे, जे आता ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंग जे चालू आहेत त्यांचा लोड सांभाळण्यासाठी सुद्धा एक वेगळंच आपण म्हणू शकतो की स्किल लागतं किंवा एक खूप कष्ट लागतात. त्याचसोबत आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी काही गोष्टी चालू आहेत, त्यांचे बंदोबस्त असतात, म्हणजे पोलिसांवरती ऑलरेडी लोड आहे का तर आहे. आणि त्यानंतर आपले जे ट्रेनिंग सेंटर आहेत पोलीस भरतीच्या ट्रेनिंग सेंटरची कॅपॅसिटीसुद्धा आपण बघू शकतो खूप कमी आहे आणि ती कमी झालेली कॅपॅसिटी आहे ती वाढवण्यासाठी मित्रांनो आत्ता GR सुद्धा पाहिला, परंतु याच्यामध्ये वाढवल्यानंतर फक्त आपल्याला मुलं वाढवायची एवढंच टार्गेट नसतं ट्रेनिंग सेंटरचं. त्यामध्ये तुम्हाला 0पासून ते 100पर्यंत सगळ्या गोष्टी त्यांना वाढवाव्या लागणार. म्हणजे जसं की आता आपण एक एक्झाम्पल घेऊया, एखाद्या ट्रेनिंग सेंटरमध्ये 500 मुलांची ट्रेनिंग सुरू होत होती, परंतु तिथे आपल्याला आता 1000 करायची. आता 1000 करण्यासाठी मित्रांनो तिथे आपल्याला काय लागणार आहे, एक तर त्यांना राहण्याची सोय म्हणजे बॅरेक्स, त्याच्यानंतर मेसची सोय म्हणजे खाण्याची सोय, त्याच्यानंतर त्यांना टॉयलेट बाथरूम ह्या सगळ्या गोष्टींची सोय, ग्राउंड त्यांना एक्स्ट्रा करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर ग्राउंड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर विचार केला तर तुम्हाला प्रशिक्षक जे आहेत ते प्रशिक्षण घडवण्यासाठी तुम्हाला प्रशिक्षक तयार करावे लागणार आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये वेपन झालं, ड्रिल झालं, PT झालं, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला प्रशिक्षकसुद्धा लागणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो जे प्रशिक्षक आहेत 500 मुलांसाठी, जे आपण म्हणू एक उदाहरण सांगतोय, प्रशिक्षक आहेत प्रत्येक कमीत कमी 500 मुलांसाठी आपण जर प्रत्येक 30-50 मुलांसाठी एक प्रशिक्षक जरी पकडलं तर जवळजवळ 10 प्रशिक्षक प्रत्येक सब्जेक्टसाठी, म्हणजे 4 सब्जेक्टचे किती होतात, जवळजवळ 40 प्रशिक्षक तुम्हाला इथे लागणार आहेत. मेस स्टाफ वेगळाच, ट्रेनिंग सेंटरचा स्टाफ वेगळा, म्हणजे अशा जवळजवळ 100 पोलीस कॉन्स्टेबल्स म्हणा किंवा पोलीस स्टाफ हा तुम्हाला एका ट्रेनिंग सेंटरला लागणार आहे. अशा जवळजवळ 5 ते 6 ट्रेनिंग सेंटर आहेत. त्या 6 ट्रेनिंग सेंटरला आपल्याला 600 ते 700 पोलीस स्टाफ लागणार आहे. मग हा सगळा लोड आहे मित्रांनो, हा सगळा विचार करूनच police bharti येणार आहे. याच्यावरून एक आपण अंदाज लावू शकतो मित्रांनो, police bharti डिसेंबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता 10% आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा कमी म्हणू शकतो आपण. पण एवढं आहे मित्रांनो की फेब्रुवारी ते मार्च किंवा मेच्या आधी पोलीस भरतीची जाहिरात निघणार का तर निघणार, आणि त्याच्यानंतर पुढच्या एक सप्टेंबर ऑक्टोबरच्या आधी police bharti जी आहे ती कंप्लीट होऊ शकते. कारण की तोपर्यंत मागचे जे ट्रेनीज आहेत, जे याच्या आधी भरती झाली ते ट्रेनीसुद्धा ट्रेनिंग करून बाहेर पडतील, ट्रेनिंग सेंटर मोकळे होतील आणि काही ना काही तरतूद होईल, आपली ट्रेनिंग जी आहे ती सुरू करण्यासाठी मागच्या ज्या प्रोसेस आहेत त्या पूर्ण होतील. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला एकच सांगेन, police bharti येणार का तर येणार, याच्यामध्ये काही डाऊट नाही आहे, परंतु थोडा वेळ घेणार, कारण की ट्रेनिंग police bharti झाल्यानंतर ट्रेनिंगसुद्धा गरजेचे आहे. त्या ट्रेनिंग सेंटरची पूर्णपणे सिस्टमॅटिकली एक आराखडा करणे किंवा आखणी करण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपली जी पोलीस भरतीची ॲड आहे ती ॲड ह्या डिसेंबरमध्ये खूप 1% धरा, पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्याच्या आतमध्ये पोलीस भरतीची आपली ॲड येणार आहे का तर येणार आहे मित्रांनो. आशा करतो की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशी एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.